नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आहोत मल्लेवाडी येथे आणि मल्लेवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या अंतर्गत म्हणजे सध्या आता अ, सांगली जिल्ह्यामध्ये सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत सेवा पंधरवडा चालू आहे आणि या सेवा पंधरवड्यामध्ये मल्लेवाडी ते व्हंडी लक्ष्मी रस्त्याचं काम हे या अभियानाअंतर्गत म्हणजे पाणंद रस्ते मोकळे करायच्या अभियानाअंतर्गत हे काम चालू आहे आणि अतिशय दर्जेदार हे काम चालू आहे. तुम्ही साईडच्या व्हिडिओमध्ये बघत असाल आता चालू आहे त्या की अतिशय दर्जेदार काम चालू आहे. चार जेसीबी करत आहेत काम आणि दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी फार मोठ्या प्रमाणात सहकार्य केल्यामुळेच या रस्त्याचं काम होऊ शकतंय. अतिशय फार अ, इथली लोक त्रासली होती, कारण चिखलातून, पाण्यातून, अंधारातून या रोडनं जायला लागायचं. मात्र छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत हा रोड आता होतोय आणि या सेवा पंधरवड्याचा लाभ या लोकांनी उचलला. त्यामुळं कुठंतरी या रस्त्यानं आता जाणारे विद्यार्थी असतील, महिला असतील, वृद्ध नागरिक असतील, यांना फार चांगल्या सोयी मिळणार आहेत. या रोडला स्ट्रीट लाईट होतील, या रोडला दुतर्फा झाडं मिळतील आणि अतिशय सुसज्ज असा हा रस्ता होईल यात शंका नाही. प्र- सुरुवातीला या रस्त्याला अ, थोडं मुर्मीकरण होईल, नंतर शासनाच्या विविध योजनेतून या रो- या रोडला पक्का अ, रस्ता होईल आणि फार एक चांगली अ, दिवस या वाडी वस्तीला येतील. मल्लेवाडीतील वॉर्ड क्रमांक चार आणि एक च्या मध्यातून जाणारा हा अ, रस्ता आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. तर मल्लेवाडी गावचे सरपंच माननीय विनायक पाटील असतील अ, किंवा महादेव चव्हाण असतील किंवा बाकीचे अन्य काही जे सदस्य आहेत या सदस्यांनी मिळून असेल किंवा मल्लेवाडीचे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, आज आपल्याबरोबर सर्कलांना सुद्धा इथं उपस्थित आहेत नागरगोजे साहेब. आज आपण त्यांना विचारूया की नेमकी ही शासनाची योजना आणि मल्लेवाडीकरांनी घेतलेला सहभाग याच्या.
नमस्कार, मंडळ अधिकारी मालगाव बी एस नागरगोजे बोलतोय. या ठिकाणी ल- दर्गा ते व्हंडी लक्ष्मी रस्ता हा अ, सेवा पंधरवडा अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवडा या अंतर्गत हा रस्ता जवळजवळ तीन किलोमीटर लांबीचा आणि वास्तविक अ, रुंदी फक्त दहा फुटाचीच होती, परंतु दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांच्या सहभागातून हा वीस फूट रुंदीचा रस्ता आज या ठिकाणी सुरू काम आहे. आणि या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच प्रांताधिकारी आणि तहसीलदार मॅडम यांच्या सहकार्यातून आणि मार्गदर्शनातून हा रस्त्याचं काम सुरू आहे. दोन्ही शेत लगतच्या शेतकऱ्यांनी पण लोकसहभागातून हा काम सुरू आहे आणि याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना, अ, विद्यार्थ्यांना तसेच अ, सर्व मजुरांना फायदा होणार आहे वा- वाहतुकीसाठी.
शाळेला खूप विद्यार्थी जातात, त्यांना देखील हा सोयीस्कर झाला आणि ज- सगळ्यात जास्त फायदा झाला तो म्हणजे शेतकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना झाला. त्याच्यामुळं अं, मी या सर्वांना धन्यवाद कर म्हणते अं, की आम- त्यांच्यामुळे आम्हाला एवढी सोयीस्कर वाट मिळाला, रस्ता झाला.
पण रस्ता बरेच दिवस म्हणजे जवळजवळ पन्नास वर्ष झाले हा रस्ता मंजूर होता, पण काही लोकांचा अडथळा येत होता की रस्ता आमच्या हातीतून पाहिजे, त्यांच्या हातीतून पाहिजे, असं वाद गैरवाद होता लोकांचा. पण आता विषय आला की तहसील म्हणजे तहसीलदार सर्कल वगैरे, तलाठी मॅडम, अ, गावचे सरपंच, डेप्युटी, माजी चेअरमन, हे सगळे एक एक अ, सगळ्यांचं एक म्हणणं होऊन हा रस्ता व्हायला लागला आहे. सुरुवात पण चांगली झालेली आहे आता, पण सगळेजण एकजुट राहते, शेवटपर्यंत रस्ता व्हायला पाहिजे. गाव ते माळा अडीच किलोमीटर आमचा रस्ता होता ह्यो, पण ह्या रस्त्यानं आम्हाला पहिला जाता येत नव्हतं. पण आता बघायला लागला हा जे सी बी चालू आहे, आता सध्या काम चालू आहे, जोरदार काम. तहसीलदार आणि मॅडम आणि सर्कल ह्या आणि गाव लेवलच्या सरपंच डेप्युटीमुळे रस्ता चांगला होत आहे. आभारी आहोत त्यांचा. पण इथनं पुढे रस्ता मल्लेवाडी ते दर्गा रोड हा लय दिवसापासून बंद होता, पण आता काही दिवसापासून चालू झालेला आहे. माझी तक्रार होती रस्ता व्हायलाच पाहिजे, पण काही लोकांचा अडथळा असल्यामुळे त्यांनी आम्ही एकजूट केलेलं आहे की शेवटपर्यंत रस्ता व्हायला पाहिजे. जसं वीस फूट रस्ता आहे तसा शेवटपर्यंत हो हीच मी अपेक्षा करतो आणि रस्ता चांगल्या मार्गाने चांगलं काम होत असं आहे, काय आमचा विरोध नाही आहे.